सगळ्यात मागणी असणारी इर्टिगा, कमी मेंटेनन्स आणि क- चांगली गाडी म्हणजे इर्टिगा मारुती दोन हजार सतराची गाडी असणार, पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेड. याला एक लाख रुपये डाऊन पेमेंट. मॅडम, सामान्य माणसाचा डायनोसर. ही दोन हजार सतराची गाडी कोट करतो आपण तीन लाख तीस हजार रुपये. सगळ्यात जास्त एव्हरेज देणार आहे म्हणजे सेलेरिओ.
हम्म.
आणि त्यासाठी जर डाऊन पेमेंट म्हटलं तर फक्त तीस ते पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट, ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ. तीस ते पस्तीस हजार रुपये मॅक्स डाऊन पेमेंट घेऊन यायचं, ही गाडी तुमची होऊ शकते. पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेड गाडी, फर्स्ट ओनर मध्ये, गाडीचे ब्रँड न्यू टायर आहे.
ओके.
बऱ्याचशा गाड्या आहेत आता एकदम होलसेल रेट मध्ये. ही Honda Accent petrol C N G company fitted sedan मध्ये, डिझायर वगैरे टाईप मध्येच गाडी.
ओके. हम्म.
ही दोन हजार एकोणीस ची गाडी, पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेड, एकदम शॉकिंग प्राइस असणार आहे गाडी.
हम्म. ओके. नमस्कार युट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे कमर्शियल प्रायव्हेटचा स्टॉक. स्टॉक नक्कीच खूप चांगला आहे मित्रांनो आणि हा स्टॉक तुमच्यासाठी उपलब्ध झालेला आहे noor motors या ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला आज स्पेशल धमाका देणार आहे, म्हणजे इयर एंडिंग धमाका तुमच्यासाठी असणार आहे. स्पेशल ऑफर असणार आहेत गाड्यांवरती, प्राइसिंग कमी करून दिले जाणार आहेत. नक्की या noor motorsला. तर चला जरा गाड्यांची डिटेल्स आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मोसीम सर. मोसीम सर नमस्कार.
जय महाराष्ट्र मॅडम.
तर सर, आपल्या युवसना इयर एंडिंग सेल आपण आता गाड्यांचा धमाका देणार आहे, तर कशी डील असणार आहे जरा गाड्यांबद्दल?
इयर एंडिंग सगळ्यात बेस्ट ऑफर असणार आहे. कमीत कमी डाऊन पेमेंट, चाळीस ते पन्नास रुपये डाऊन पेमेंट. आपण सगळ्यात महत्वाचं गाड्या देतो.
ओके.
सगळ्या गाड्यांमध्ये आता पन्नास रुपये आपण प्राइस कमी केलेली आहे. तर स्टार्टिंगच्या ज्या प्राइस आहे, दिवाळीला आपण बावीसची एक्सप्रेसो दिल्या दोन लाख नव्वद हजार रुपयाला.
येस. हम्म.
आता आपण दोन हजार बावीसची डिझायर देतोय चार लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. तसं स्टार्टिंग येतो दोन हजार एकोणीसची डिझायर देतोय आपण तीन लाख पासष्ट हजार रुपयाला. अशी स्टार्टिंग आहे सर.
ओके, स्टॉक मध्ये तर आपण ते दाखवणारच आहे, खरं यायचंय तर ऍड्रेस पण सांगा जरा.
नक्की ऍड्रेस आहे Pune Nashik highway, opposite side of Sainath hospital, मोशीमध्ये.
तर कुठून चालू करायचं आपल्या आता गाड्या?
स्टार्टिंग करू आपण दोन हजार एकोणीसची गाडी, अठराची गाडी, मग वीस एकवीस तसं स्टार्टिंग करू, कारण की एकदम होलसेल रेटला गाड्या काढल्यात मॅडम.
ओके.
दोन हजार एकोणीसची पेट्रोल सीएनजी तीन लाख पासष्ट हजार रुपये गाडी दाखवतो.
हम्म.
त्याच्यावर गाडीचं लोन करायचं ना मॅडम, कमीत कमी सव्वा तीन लाख रुपये गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन करून द्यायची जबाबदारी माझी आहे. ही दोन हजार एकोणीसची madam, petrol C N G company fitted मध्ये स्वस्तात मस्त मस्त गाडी, कुठल्याही प्रकारचा टेन टायर मधला ब्रँड न्यू टायर मध्ये गाडीची प्राइस कोट करतो आपण तीन लाख पासष्ट हजार रुपये.
okay. हम्म.
गाडीचं लोन करायचं मॅडम तर सव्वा तीन ते साडेतीन लाख बी लोन होऊ शकतो ऑल महाराष्ट्रामध्ये.
ओके,
तुम्हाला शंभर टक्के तीन लाख प्लस लोन करून द्यायची गॅरंटी माझी राहील
चालेल सर. ही पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये राहणार आहे. पुढची सर मग कशी देता डील?
मॅडम. जसं की म्हणलं एकोणीसची गाडी तीन लाख पासष्ट हजार रुपये, तसं मी म्हणलं की बावीसची गाडी चार लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. ही गाडी ही दोन बावीसची पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेड गाडीची प्राइस कोट करतोय आपण चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
ओके.
गाडीवर लोन पाहिजे सव्वा चार ते साडेचार लाख रुपये. आजचा जो बी स्टॉक आहे पन्नास ते साठ हजाराच्या आसपास डाऊन पेमेंट येणार आहे.
ओके सर, तर ही राहणार आहे परमिट वाली गाडी. ह्याच्यावर तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार डाऊन पेमेंट केल्यानंतर तुमची होऊ शकते गाडी.
नक्कीच
सर, तुम्ही मगाशी म्हटले की इयर एंडिंगचा धमाका आहे, खरं आपल्या युवसना थोडासा धमाका म्हणजे काहीतरी ऑफर द्या आपल्या गाड्यांवरती.
मॅडम, ऑलरेडी आता कमी रेटमध्ये गाडी दिल्या तरी एक बेस्ट ऑफर देतो. दोन हजार बावीस ची गाडी दिली आपण डिझायर चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
हम्म. ओके.
चला दोन हजार बावीस चीच गाडी देऊ आपण पेट्रोल सीएनजी मध्ये गाडीचं नोझल बॅक साईडला आहे. होंडा एक्सेंट मध्ये गाडी.
ओके. हम्म.
गाडीची प्राइस कोट करतो आपण तीन लाख नव्वद हजार रुपये. ही गाडी कुठे घ्यायला गेलं कमी कमी साडेचार चार सत्तरला तुम्हाला भेटेल. आप- या गाडीला लोन होईल तीन लाख रुपये मॅडम.
लोन किती होईल या गाडीवरती? ओके, तीन लाख लोन होईल आणि बाकीचं जे असेल उर्वरित तुमचं डाऊन पेमेंट. चॅनलचा रेफरन्स दिला तर थोडं बहुत कमी सुद्धा होईल.
ही गाडी फर्स्ट ओनर मध्ये असणार madam, Petrol C N G company fitted, all document clear मध्ये.
okay. जी सेलरो कशी देता येतील?
मॅडम, सगळ्यात जास्त एव्हरेज देणार आहे म्हणजे सेलेरिओ.
हम्म.
आणि त्यासाठी जर डाऊन पेमेंट म्हटलं तर फक्त तीस ते पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट, कारण की गाडीवर लोन होईल आपला दोन साठ ते दोन सत्तर.
ओके.
गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ.
ओके.
गाडीची प्राइस आपण कोट करतो तीन लाख वीस हजार रुपये.
हम्म.
ह्या जी प्राइस आहे तीन लाख वीस हजार, पण आपण कमी जास्त करू. तीस ते पस्तीस हजार रुपये मॅक्स डाऊन पेमेंट घेऊन यायचं आणि गाडी तुमची होऊ शकते.
Okay.
Petrol C N G company fitted मध्ये, टायर कंडिशन एकदम गुड, कुठल्याही प्रकारचा डेंट क्रॅश वगैरे नाही. सीट कवर वगैरे चांगले आहेत, फक्त बंपर थोडा क्रॅच आहे. ओरिजिनल सगळी तुम्हाला पेंटमध्ये भेटणार, कुठल्याही प्रकारचा क्रॅश वगैरे पेंट केलेला नाही मॅडम.
चालेल. सेलरो तुमची होऊ शकते एक पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट.
चाळीस ते पन्नास मॅक्स.
चालेल. नेक्स्ट तुम्ही भरपूर असं स्टॉक पाहणार आहात मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.
ही दोन हजार बावीसची असणार आहे, एम एच चौदा मध्ये, पेट्रोल सीएनजी कंपनी.
हम्म.
गाडीचे सर्व टायर ब्रँड न्यू असणार आहेत.
ओके.
गाडीला एकदम एकदम गुड कंडिशन मध्ये, कुठल्याही प्रकारचा गाडीला खर्च नाही.
ओके.
क्रॅश म्हणजे कुठलाही क्रॅश नाही गाडीला. in Case जर गाडीला काम करायचं म्हणलं फक्त सर्व्हिसिंग, ते पण केलेली तरी पण आपण एक रेफरन्स म्हणून सर्व्हिसिंग कस्टमरला सांगू शकतो.
Yes sir. Okay.
Suspension एकदम टाईट, कुठल्याही प्रकारचा आवाज वगैरे नाही गाडीमध्ये.
हम्म.
गाडीची प्राइस कोट करतो आपण पाच लाख सत्तर हजार रुपये. गाडीवर लोन करायचा मॅडम म्हणलं साडेचार लाख होईल. या गाडीला थोडंसं डाऊन पेमेंट जास्त आहे, लाख सव्वा लाख रुपये डाऊन पेमेंट येईल.
Okay.
बाकीचं आपण ऑल महाराष्ट्र गाडी लोन करून.
All document clear sir?
All document clear मध्ये जर गाडी इन केस सिबिल वगैरे कोणाला चांगला असेल तर साडेचार पण देऊ का साडेचारच्या आसपास लोन करून देऊ.
ओके, नावावर करण्याचे काय चार्जेस वगैरे?
मॅडम, नावावर करायला चार्जेस आपण बारा हजार घेतो. त्याच्यात तुम्हाला पाच वर्ष परमिट, टीओ सँक्शन धरू आपण बारा हजार रुपये कंपल्सरी घेतो.
ओके, नेक्स्ट कशी देता डील मग?
मॅडम, ही दोन हजार अठराची गाडी, पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेड गाडी मध्ये स्क्रीन आहे, एकदम मेन गुड अँड कंडिशन मध्ये. टायर म्हणलं चांगले आहे गाडीचे.
हम्म.
गाडीची प्राइस कोट करतो आपण तीन लाख साठ हजार रुपये फक्त.
ओके.
तर ह्याच्यात पण अजून कमी जास्त सांगितलं असतं व्हिडिओ मार्फत, पण कस्टमर इथं आलं का अजून थोडंफार कमी करा, त्यामुळे आपण थोडी प्राइस एकोणीस आणि अठरा सेम ठेवलेली, पण ह्याच्यात नक्कीच कमी जास्त करू आपण या गाडीमध्ये.
हम्म.
गाडी लोन पाहिजे अडीच लाख रुपये ऑल मार्च लोन करू देऊ.
Okay.
Petrol CNG company फिटेडमध्ये असणार आहे मॅडम.
येस सर, ही पण तुमची स्विफ्ट डिझायर होऊ शकते, नक्की व्हिजिट द्या. त्यानंतर आपल्याकडे पेट्रोल प्लस सीएनजी मध्येच अजून एक आहे स्विफ्ट डिझायर, कशी देता येईल?
ही दोन हजार एकोणीसची गाडी, पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेडमध्ये गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये, टायर ब्रँड न्यू टायर आहेत.
हम्म. ओके.
कुठल्याही प्रकारचा खर्च नाही गाडीला. गाडीची प्राइस कोट करतो आपण तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये.
हम्म. ओके.
या गाडीवर साडेतीन लाख रुपये लोन करू देऊ ऑल महाराष्ट्र. गाडीचे ऑफर सांगितलं आपण पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंट. त्या सगळ्या गाड्या आता पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंट अवेलेबल आहे. फक्त Guarantor स्वतःचं घर असणं गरजेचं आहे आणि जर स्वतःचं घर नसेल तर कंपल्सरी स्वतःचं घर असल्याला गॅरंटर आपल्याला लागणार.
Yes sir. ओके सर, तर या येताना डॉक्युमेंट काय घेऊन यावं लागतील तुमच्याकडे?
येताना document Aadhaar card, PAN card, shop act, उद्यम आणि एक लाईट बिल आणि टी आर लायसन घेऊन यायचं.
हम्म.
टी आर लायसन नसलं तरी एन टी वगैरे लायसन असलं तरी आपण एक्सेप्ट करू.
ओके, चालेल. तर नेक्स्ट घेऊ आता थोडं वॅगनर आपण न्यू लुकमध्ये घेऊ.
डील.
तर ही दोन हजार तेवीस ची गाडी, गाडी लोन पाहिजे तर चार लाख रुपये लोन करू ऑल महाराष्ट्र.
हम्म.
गाडीची प्राइस कोट करतो आपण चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
ओके. हम्म.
त्यात पण आपण कमी जास्त करू. गाडी एअरबॅग वगैरे चांगली गुड कंडिशन आहे. टायर मधला ब्रँड न्यू टायर मध्ये आहेत गाडी. कुठल्याही प्रकारचा आता सध्या गाडीला खर्च नाही, फक्त सेन अँड सर्व्हिसिंग करणं एवढाच खर्च असणार गाड्या.
नंतर आपल्याकडे ना प्रायव्हेटचा पण स्टॉक उपलब्ध झालेला आहे. एस्प्रेसो पण आहे सर, काय देताय डील ते?
मॅडम, दिवाळीत आपण ना वीस एक्सप्रेसो आणले होते, त्याच्यातले आता फक्त दोन गाड्या अवेलेबल राहिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
त्या पण आता नवीन स्टॉक येणार आहे आपला पंधरा तारखे. फक्त एक्सप्रेसो, बाकी सगळा स्टॉक अवेलेबल आहे.
ओके.
फक्त एक्सप्रेसो पंधरा तारखेला अजून आपल्या पंधरा गाड्या येणार आहेत.
हां.
तर ह्या गाड्या असणार आहे दोन हजार बावीसच्या petrol C N G V X top मॉडेलमध्ये गाड्या असणार आहे.
okay. हम्म.
दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय आपण. गाडी जर लोन करायचं असेल ना, अडीच लाख रुपये आपण महाराष्ट्रात लोन करून देणार आहे. कंपनी फिट.
चॉईस पाहिजे असेल तर पण भेटून जाईल.
कलर चॉईस मध्ये तुम्हाला ग्रे भेटेल, व्हाईट भेटेल, रेड भेटेल आणि सिल्वर, हे चार कलर अवेलेबल आहेत त्या गाडीमध्ये एक्सप्रेसमध्ये.
हम्म. एस्प्रेसो मध्ये चालेल. तर सर आपल्याकडे
ज्याचं कमीच बजेट आहे त्याच्याकडं तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट, त्यासाठी बेस्ट गाडी.
ओके.
आणि रे डेली गाडी तीन ते चार हजार रुपये इन्कम आहे ऑल ओव्हरमध्ये या गाडी.
येस सर. तर सर प्रायव्हेटचा स्टॉक आता आपण कव्हर करूया. तर प्रायव्हेटमध्ये कसे देता डील?
सहसा बऱ्याचशा कस्टमरनी मला सांगितलं की तुम्ही सर येलोचा लय मोठा स्टॉक दिला आहे की कम एकदम होलसेल रेटमध्ये, तर एखाद्या वेळेस कधीतरी असा स्टॉक आणा की जो प्रायव्हेटमध्ये पण तुम्हाला तुम्हाला असा होलसेल देता आला पाहिजे.
बरोबर.
तर आता आपल्याकडं बऱ्याचशा गाड्या आहेत आता एकदम होलसेल रेटमध्ये.
येस.
ह्या रेटमध्ये कुठंच तुम्हाला गाड्या भेटणार, त्या रेटला आज गाड्या देतो.
ओके.
दोन हजार ही Honda Accent petrol C N G company fitted मध्ये गाडी दोन हजार सतराची गाडी, सिडानमध्ये डिझायर वगैरे टाईपमध्येच गाडी, फक्त कंपनी जी होंडाची आहे तर गाडी असणार दोन हजार सतरा petrol C N G company fitted.
मग पहिली हम्म. ओके. हम्म.
गाडीचे टायर म्हणणार मॅडम एकदम ब्रँड न्यू टायरमध्ये.
ओके.
गाडीला आता कुठल्याच प्रकारचा खर्च नाही, फक्त सीट कवर वगैरे टाकावं लागतील.
हम्म.
एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडीची प्राइस कोट करतो आपण तीन लाख तीस हजार रुपये.
ओके.
जे प्राइस आहे तीस प्राइसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तीन लाख तीस हजार मध्ये तुम्हाला अडीच लाख रुपये गाडी लोन करून देऊ, बाकीचं डाऊन पेमेंट तुम्हाला करावं लागेल.
चालेल. ओके. डाऊन पेमेंट.
आणि तीन लाख तीस
तर सर ह्या व्यतिरिक्त अजून आपले वसना जरा Swift dizer वगैरे ह्यामध्ये असेल तर
सगळ्यात सगळ्यात जास्त मार्केटला चालणार डिझायर, इर्टिगा आणि वॅगनर या पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
चला दाखवा मग.
मॅडम ती दिले होंडा एक्सेंट सिडानमध्ये.
हम्म.
तर सगळ्यात महाग आणि माझे मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालणारी आणि महाग गाडी म्हणजे इर्टिगा आणि डिझायर, या दोन्ही गाड्या आज स्टॉकमध्ये. तर ही दोन हजार एकोणीसची गाडी Petrol C N G company fitted, एकदम शॉकिंग प्राइस असणार आहे.
हम्म. Okay.
गाडीची प्राइस असणार फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
Okay sir.
त्यात पण कमी जास्त करून देऊ आपण. गाडी एकदम good condition, Bentley seat cover वगैरे, स्क्रीन वगैरे गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, फक्त सर्व्हिसिंग. ज्या गाडीवर लोन होईल चार लाख रुपये, साडेतीन चार लाख रुपये शंभर टक्के लोन होईल.
ओके, लोन किती होईल गाडीवर? All document clear?
All document clear. प्रायव्हेटला काही डॉक्युमेंट इन्शुरन्स असतो तेवढा तुम्हाला करून भेटेल.
ओनर किती आहे?
ओनर सेकंड ओनरमध्ये मॅडम गाडी.
ओके, सेकंड ओनर मध्ये तुम्हाला ही भेटेल. आणि आपल्या व्ह्युअर्सना जरा इर्टिका बिर्टिका असली तर दाखवा ना.
इर्टिगा पण आहे, ज्याला आता फाय सीटरमध्ये दाखवली, ज्याचा फॅमिली मोठी त्यासाठी आपण मोठी गाडी दाखवली, जी आहे सगळ्यात जास्त चालणारी इर्टिगा, सगळ्यात मागणी असणारी इर्टिगा.
चल.
आता दाखवले आपण फाय सीटर, आता दाखवले सेव्हन सीटर. कमी मेंटेनन्स आणि चांगली गाडी म्हणजे इर्टिगा मारुती सुझुकीची दोन हजार सतराची गाडी असणार, petrol C N G company fitted.
ओके.
गाडीची प्राइस कोट कोट करतो सहा लाख चाळीस हजार रुपये.
हम्म.
गाडी लोन करायचं असेल ना तर कमीत कमी गाडीवर साडेपाच लाख रुपये लोन करून देऊ बाकी.
डाऊन पेमेंट किती सांगितलं याचं?
याला एक लाख रुपये डाऊन पेमेंट यावर.
गाडी असणार आहे दोन हजार सतराचं मॉडेल, एकदम बजेट प्राइस मध्ये एक लाख रुपये डाऊन पेमेंट घेऊन यायचे आणि इर्टिका तुमची करून घ्यायचे. तर चला आता तुमच्यासाठी छोट्या फॅमिलीसाठी बेस्ट कार म्हणजे वॅगनर, ती पण ग्रे कलर मध्ये असणार आहे. नेक्स्ट सर डील कशी जाता?
मॅडम, सामान्य माणसाचा डायनोसर म्हणून ओळखले जाणार तर वॅगनर आहे आणि ग- सामान्य माणसाचा हत्ती म्हणून ओळखला जाणार म्हणजे इर्टिका. तर इर्टिका तर दाखवली, आता सामान्य माणसाचा डायनोसर पण दाखवतो.
ही बरोबर.
दोन अवेलेबल, एक न्यू लुक मध्ये आणि एक ओल्ड लुक मध्ये.
हम्म
ही दोन हजार सतराची गाडी, Petrol CNG company fitted, एकदम क्लीन कंडिशन मध्ये, कुठल्याही प्रकारचा डेंट क्रॅच वगैरे नाही, सगळी ओरिजिनल पेंट मध्ये, टायर म्हणतात ब्रँड न्यू टायर मध्ये.
okay. ओके.
गाडीचे प्राइस कोट करतो आपण तीन लाख तीस हजार रुपये.
हम्म
शॉकिंग प्राइस असणार गाडी. सतराची गाडी चार लाख रुपये चालू आहे.
बर.
आपल्याला चार लाख रुपयामध्ये न्यू लुक मधली गाडी, तर ही ओल्ड लुक मध्ये आपण देतो तीन लाख तीस हजार रुपये. गाडी लोन पाहिजे तर दोन सत्तर, दोन ऐंशी किंवा तीन लाख रुपये सिबिलनुसार लोन होईल.
येस सर. आणि सर आपल्या युवास जरा न्यू लुक मध्ये कार पाहिजे असेल तर, वॅगनरच पाहिजे असेल तर?
वॅगनरच पाहिजे तर आपल्याकडे वॅगनर पण आहे दोन हजार एकोणीसची न्यू लुक मध्ये गाडी असणार आहे, फर्स्ट ओनर मध्ये, पेट्रोल सीएनजी मध्ये गाडी एकदम क्लीन कंडिशन मध्ये असणार.
हम्म
एकोणीसची गाडी जर न्यू लुक मध्ये घ्यायला गेलं मॅडम तर कमीत कमी तुम्हाला साडेचार लाख रुपयाला भेटणार आहे. चला ती पण गाडी तुम्हाला दाखवतो. तर बघा मॅडम, ही आहे दोन हजार एकोणीसची न्यू लुक मध्ये वॅगनर, जी की मार्केटमध्ये सगळ्या डीलर पाशी ना चार सत्तर पंच्याहत्तर पाचच्या बी रेंज मध्ये, तर आपल्याकडे आहे ना ना पाच आहे ना साडेचार आहे ना सव्वा चार आहे ना साडेचार आहे, डायरेक्ट चार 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 तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडी सांगतो आपण.
बर. ओके. हम्म हम्म बर.
या गाडीला सव्वा तीन साडेतीन लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ.
ओके. हम्म
गाडी एकदम क्लीन कंडिशन मध्ये, petrol C N G company fitted, first owner मध्ये, एकदम बेस्ट प्राइस मध्ये तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये, एकोणीसचा फर्स्ट ओनर मध्ये.
okay sir. ओके, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आणि आपल्या युवाचा मान सन्मान थोडा बहुत.
नक्कीच होईल. जर युट्यूब थ्रू काय इन्स्टा फॅमिली थ्रू तुमच्या थ्रू कोण आलं तर नक्कीच मान सन्मान केला जाईल.
टॅक्सी परमिट मध्ये तर कार दिलेलेच आहेत आणि आपल्या साठी तुम्ही आता हे टेम्पो.
याला टाटा गोल्ड असा म्हणलं जातं.
येस.
प्युअर सीएनजी मध्ये गाडी, तीन बाटलामध्ये दोनशे टाका आणि सातशे किलोमीटर अशी गंमत आहे मॅडम.
हम्म
ही पेट्रोल मध्ये नाही येत, फक्त सीएनजी मध्ये येते. तीन टाक्या आहेत गाडीमध्ये, एकदम होलसेल, फक्त पंचवीस हजार रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जावा, कारण की याच्यावर फुल लोन करून द्यायची गॅरंटी आपली.
हम्म हम्म
फक्त पंचवीस हजार रुपये द्यायचे आणि बाकीचं लोन करा.
ओके, पंचवीस हजार.
गाडीचे गाडीचे प्राइस कोट करतो तीन लाख पंचवीस हजार रुपये.
ओके, पंचवीस हजार हे असणार आहे डाऊन पेमेंट. पंचवीस हजार असेल तर तुमचं ही गाडी होऊ शकते. या आणि गाडीवरती लोन वगैरे करा आणि ही डील फायनल करा.
तर आपल्याकडे दोन हजार वीसचा चारशे सात आहे, त्याची प्राइस कोट करतो आपण आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये. गाडीवर जर लोन करायचं तर आठ लाख रुपये लोन होईल. ते आता स्टॉकला अवेलेबल नाही दाखवणार, पण जर कुणाला पाहिजे असेल चारशे सात सिंगल टायर तर तो तुम्हाला भेटेल दोन हजार वीसचा फर्स्ट ओनर मध्ये. तर Address आहे आपला Pune Nashik highway, opposite side of side मोशीमध्ये.
ओके sir. Okay.
महत्वाची जर गोष्ट आहे तर बरेचसे कस्टमर असं म्हणतात की बाबा हे रीलला एक प्राइस आहे. महत्वाचं का सांगतोय की ना बरेचसे कस्टमर इथे येतात तर तुमचा रीलला एक प्राइस आहे आणि इथे येऊन प्राइस आहे सांगतात.
हम्म
तर कृपया करून सगळ्या कस्टमरला मी विनंती करतो की जी गाडी तुम्ही बघितली, जी आवडली, त्याचा एक स्क्रीनशॉट आणि त्या प्राइसचा एक स्क्रीनशॉट घेऊन या, जेणेकरून ती गाडी तुम्हाला त्याच रेटला भेटेल. कारण की डिस्प्लेचा रेट आपला जो आहे तो वेगळा असतो आणि युट्यूब आणि तुमच्यासाठी तो जो रेट असतो इंस्टाग्राम फॅमिली तो रेट वेगळा असतो, चाळीस पन्नास हजार फरक असतो. कस्टमर नाराज होतो की बाबा हे असं कसं की सांगता एक व्हिडिओला एक, इथं एक प्राइसचा डिस्प्लेचा रेट आपला वेगळा आहे आणि कृपया करून जो स्क्रीनवर नंबर दिलाय आणि तोच आहे.
बरोबर.
आणि आपला ऑफिसचा कुठलाही अं, स्थलांतर झालेलं नाही, ऑफिस आहे त्याच ऍड्रेसला आहे, पुणे नाशिक हवे, opposite side of Sainath Moshi.
Okay, तर मित्रांनो, ऍड्रेस लोकेशन तुम्हाला सांगितलेलंच आहे. नंबर सुद्धा स्क्रीनवरती शो होत आहे, ह्या नंबरवरती कॉल करा. म्हणजे कॉल करण्याचा एक टाइम पण आहे मित्रांनो. तुम्ही सकाळी सहा सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कॉल करू शकता. कॉल अटेंड केले जाईल. व्हिजिट द्या नूर मोटर्सला. मग मी अशी भेटेल तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.